पुण्यातील दुर्दैवी अपघात होऊन आता आठवडा उलटलाय. या अपघातात जबलपूरच्या अनीश आणि अश्विनीचा मृत्यू त्यांच्या कुटुंबासाठी किती धक्कादायक असेल याची कल्पनाही आपण करू शकत नाही. पण त्याही पेक्षा धक्कादायक वाटाव्यात अशा गोष्टी गेल्या आठवडाभरात घडताना दिसल्यात. हाती पैसा असला की सगळं कसं आपल्याला हवं तसं आणि आपल्या फायद्याचं घडवता येतं याचं ओंगळवाणं प्रदर्शन हे मागच्या काही दिवसात झालं. पबमधून पार्टी करून बाहेर पडलेला अल्पवयीन बाळ, त्याला वाचवणारं कुटुंब, राजकारणी आणि पोलीस प्रशासन यांच्याशी निगडीत घटनाक्रम व्यवस्थित पाहिला तर या केसमध्ये अनेक लूपहोल ठेवले गेलेत अशी चर्चा आहे. जाणून घेऊयात याविषयी सविस्तर. नमस्कार, मी मानसी देवकर, तुम्ही पाहताय mahatalks. पुण्यातला कल्याणी नगर परिसरातला हा अपघात अतिशय गंभीर घटना आहे. बड्या घरातल्या एका बाळानं भरधाव वेगात गाडी चालवून दोन जणांचा जीव घेतला. घटनास्थळी उपस्थित जमावानं त्याला चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या हवाली केलं. त्यानंतर कायद्यानुसार त्या बाळावर कारवाई झाली असती तर हे प्रकरण कदाचित इतकं चर्चेत आलं नसतं. पण इथं घडलं वेगळं. दोन जीवांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या बाळाला म्हणून काही तासात जामीन मिळाला. चौकात वाहतुकीचे नियमन करावे आणि तीनशे शब्दाचा निबंध लिहावा अशा अटी घालण्यात आल्या. पोलीस स्थानकात या बाळाला झिरो पोलिसांकडून पिझ्झा बर्गर खायला दिला गेल्याच्या सुद्धा बातम्या आल्या. या सगळ्या गोष्टी सर्वसामान्यांमध्ये चीड निर्माण करणाऱ्या ठरल्या आहेत. ही घटना केवळ एक दुर्दैवी अपघात नसून त्याही पुढचं काहीतरी आहे हे आता सर्वसामान्यांना समजलंय. यानंतर मोठ्या प्रमाणावर रोष निर्माण झाल्यावर पोलिसांची चक्र फिरली आणि कारवाई झाली. खरं तर या घटनेतील गुन्हेगार बाळ अपघातापूर्वी पुण्यातल्या प्रसिद्ध कोरेगाव पार्कातल्या पबमधून पार्टी करून बाहेर पडला होता. त्याचं ना दारू पिण्याचं वय होतं ना गाडी चालवण्याचं, पण बड्या बापाच्या या बाळाला याचं गांभीर्यच नव्हतं. अल्पवयीन गुन्हेगार दारू प्यायला जातोय हे वडिलांना माहीत होतं, तरी सुद्धा त्यांनी जाऊ दिलं अशी माहिती समोर आली. सत्तर ते ऐंशी हजाराची दारू पार्टी करून बाहेर पडलेल्या बाळानं जवळपास दोनशेच्या स्पीडनं गाडी चालवत समोरच्या बाईकला उडवलं. अपघातानंतर बाळाला पोलीस स्थानकात नेलं गेलं. खरं तर घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी या बाळाची वैद्यकीय तपासणी लवकरात लवकर करणं गरजेचं होतं. जितकी उशिरा चाचणी तितकं शरीरात अल्कोहोल सापडणं कठीण हे पोलिसांना माहीत नसेल असं वाटत नाही, तरी सुद्धा चाचणीला उशीर झालाच. हा उशीर झाला की केला गेला यावरूनही बरीच चर्चा आहे. ज्या उपस्थितांनी वैद्यकीय तपासणी लवकर करण्याची मागणी केली त्यांना तुमची चाचणी करू अशी धमकी दिल्याच्या सुद्धा बातम्या आल्या. हे सगळं का घडलं आणि कशामुळे हे सर्वसामान्यांना कळणार नाही असं बिलकुल नाहीये. या देशात श्रीमंतांना एक न्याय आणि गरीबाला दुसरा असं घडलेली ही काही पहिली घटना नाहीये.
देशभरात गाजलेल्या अभिनेता सलमान खानच्या हिट अँड रन केसमध्ये सुद्धा असाच हलगर्जीपणा झाल्याचं दिसतं. अपघातानंतर काही तासांनी अभिनेत्याची वैद्यकीय तपासणी झाली आणि केस त्याच्या बाजूने फिरायला ही गोष्ट महत्त्वाची ठरली असं जाणकारांचं म्हणणं आहे. समाज माध्यमावर प्रकरण तापल्यानंतर बाळाच्या वडिलांना अटक झाली. आपल्याला अटक होणार याची कुणकुण लागताच vishal agarwal यांनी पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. स्वतःची गाडी ड्रायव्हर सोबत एका दिशेला पाठवली आणि स्वतः मित्राची गाडी घेऊन छत्रपती संभाजीनगरला गेले. आपल्या मुलानं दोन जणांचा जीव घेतलाय हे माहीत असताना सुद्धा कायद्यापासून पळण्याचा प्रयत्न vishal agarwal यांनी केला. गेल्या दोन ते तीन दिवसात vishal agarwal कसे गुन्हेगारी जगताशी संबंधित आहेत, अल्पवयीन गुन्हेगाराच्या आजोबांनी कशी कुणाला धमकी दिली होती याच्या सुद्धा अनेक बातम्या समोर आल्या आहेत. अगदी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या पत्नीनं सुद्धा समाज माध्यमांवर त्यांचा जुना अनुभव शेअर केला. त्यांच्या मुलाला गुन्हेगार बाळ आणि त्याच्या मित्रांकडून कसा त्रास दिला गेला त्याची तक्रार वडिलांकडे केली, मात्र काही बदललं नाही. शेवटी तनपुरेंनी आपल्याच मुलाची शाळा बदलली. गुन्हेगार बाळाला वडिलांचा धाक नव्हता आणि एक प्रकारे त्याचे कारनामे कानावर येऊन सुद्धा त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केल्याचं यावरून दिसतं. सध्या बाळ आणि त्याचे वडील दोघंही कस्टडीत असले तरी मृत अनीश आणि अश्विनीला खरंच न्याय मिळेल का याची शंका सर्वसामान्यांना वाटतेय. सत्तेचा आणि पैशाचा वापर, मुजोरपणा याबाबत दबक्या आवाजात चर्चा आहे. गाडी बाळ चालवत नव्हता तर ड्रायव्हर चालवत होता असं सुद्धा भासवण्याचा प्रयत्न सुरू असल्याच्या चर्चा आहेत. सध्या लोकांचा दबाव आहे म्हणून कारवाई केलेली दिसत असली तरी भविष्यात अशा आरोपींना ठोस काही शिक्षा सुनावली जाते का हेच पाहणं महत्त्वाचं ठरेल. असं घडलं नाही तर पैशाच्या जोरावर न्याय हवा तसा फिरवता येतो आणि पैसा असेल तरच न्याय मिळतो ही सर्वसामान्यांमधली भावना आणखीनच वाढेल. या सगळ्यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.